कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य कार्यालयात आपण जी पत्रकार परिषद घेतली त्याचं संपूर्ण श्रेय संदीपजी मी आपणाला देतो, कारण सर्वसामान्य जनतेला तुम्ही जनतेच्या निदर्शनास आणून दिलं आहे की 28 कोटी 44 लाख रुपयाचा संजय काळेने केलेला जमीन महाघोटाळा, घोटाळा, घोटाळा. संजयजी, सर्वसामान्य नागरिकाला माहित नाहीये की कृषी उत्पन्न बाजार समिती किती करोड रुपयाचा घोटाळा चाललाय. टोमॅटोत घोटाळा, जमीन खरेदीत घोटाळा, प्रत्येक गाळ्यांमध्ये घोटाळा. संदीपजी, मागील 10 वर्षापासून आम्ही सातत्य करतोय.
केंद्राला पर्सेंटेज.
केंद्राला संदीपजी, सगळ्यात महत्वाचं बोलायचंय. आता आशाताई बोललेत, माजी सभापती बोललेत, पण मी सर्व शेतकरी बांधवांना, सोसायटीच्या चेअरमॅनांना आणि सरपंचांना विनंती करतोय, येत्या 21 तारखेला पुढील गुरुवारी आपण सर्वांनी 10 वाजता हजर राहायचंय आणि संजय काळे साहेबांचा निषेध करायचा आहे आणि झालेलं खरेदी खत रद्द झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना एकजुटीने, एकदमाने हा झालेला खरेदी खत रद्द करायचा आहे. आजही मी सर्वांना विनंती करतोय, सर्व राजकीय पक्षांना विनंती करतोय, पाहिजे राजकीय जोडे बाजूला ठेवा, तुमच्यातले भेदभाव बाजूला ठेवा, पण संजय काळेचा चाललेला मनमानी कारभार, करोडो रुपयाचा केलेला भ्रष्टाचार हा बाहेर काढण्यासाठी आणि झालेला खरेदी खत रद्द होण्यासाठी सर्वांनी 21 तारखेला मोठ्या मोर्चाने, मोठ्या संख्येने जुन्नर तालुक्याच्या शिवजन्मभूमीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्या खालून आपण मोर्चा काढणार आहोत. त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा.